नमस्कार, Seema's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी गव्हाच्या पिठाच्या मस्त खमंग आणि खुसखुशीत अशा गोड पुऱ्या आणि कापण्या तयार करणार आहे. पुऱ्या तर काय खमंग झाल्या आहेत, टेक्स्चरसुद्धा अगदी जबरदस्त आलेलं आहे. कापण्यासुद्धा बिस्किटांसारख्या मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. जिभेवर ठेवताच विरघळतील इतक्या ह्या मस्त झालेल्या आहेत. आषाढ महिना सुरू आहे म्हटल्यावर आषाढ तळण तर व्हायलाच हवं ना. ह्याला बऱ्याच ठिकाणी आखाड तळण असंही म्हणतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हो, पण त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून टाका बरं. सगळ्यात आधी तर यासाठी आपल्याला अशा प्रकारे गूळ बारीक असा चिरून घ्यायचा आहे. हा बारीक चिरून घ्या किंवा किसून घ्या. पाऊण वाटी गूळ साहित्य मोजून घेण्यासाठी कोणतीही एखादी वाटी सेट करून घ्यायची आहे. ज्या वाटीने गूळ मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने पाणीसुद्धा मोजलं आहे. पाऊण वाटीपेक्षा थोडं कमी पाणी घेतलं आहे, म्हणजे पाऊण वाटीतलं दोन तीन चमचे पाणी कमी केलं आहे. गूळ पाण्यात विरघळवून घ्यायचा आहे. गूळ जर बारीक चिरलेला किंवा किसलेला असेल तर हा पाण्यात लगेच विरघळतो. हे जरा वेळ साईडला ठेवूया. एका मिक्सर जारमध्ये एक चमचा सुंठ पावडर घेतली आहे, एक चमचा बडीशेप आणि चार पाच वेलदोडे घेतले आहेत. हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. अशा प्रकारे मी हे मिक्सरमध्ये फिरवून घेतले आहेत. एका मिक्सिंग बाउलमध्ये दोन वाट्या कणिक घ्यायची आहे, म्हणजेच गव्हाचं पीठ. ज्या वाटीने गूळ मोजून घेतला असेल त्याच वाटीने गव्हाचं पीठ मोजून घ्यायचं आहे. अर्धी वाटी बेसन म्हणजेच डाळीचं पीठ घेतलं आहे. आपण जो मसाला करून घेतला होता तो टाकून घेतला आणि अगदी थोडं पाव चमचा मीठ घातलं आहे. गोड पदार्थात थोडं मीठ घातलं की त्याची चव आणखीन वाढते. त्यात मोहन घालून घेऊ. त्यासाठी एका छोट्या कढईत मी तीन चमचे साजूक तूप घेतलं आहे. तुपाचं मोहन घातल्यामुळे हे अगदी बिस्किटांसारखे मस्त खुसखुशीत होतात. तूप गरम करून घेतलं आहे, अगदी जास्त कडकडीत गरम केलेलं नाही. हे पिठावर घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. हातानेच पिठामध्ये मोहन चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आपण गुळात जे पाणी घालून ठेवलेलं होतं ना, त्यातला गूळसुद्धा चांगला विरघळलेला आहे. हा गूळ मी हातानेच थोडा चुरून घेतलेला होता, त्यामुळे पटकन विरघळला आहे. आता हे गुळाचं पाणी थोडं थोडं गाळून पिठात घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पीठ आता या गुळाच्या पाण्यातच व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जसं जसं लागेल तसं तसं हे गुळाचं पाणी यात घालून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला अगदी जास्त सैलसरसुद्धा भिजवायचं नाही किंवा अगदी जास्त घट्टसुद्धा भिजवायचं नाही. थोडं पाणी मी अजून घालून घेते आहे.
आपण पुरीसाठी जसा घट्ट गोळा भिजवतो ना, अगदी तसाच गोळा भिजवायचा आहे. एखाद्या वेळेस गूळ जर कडक असेल तर हे गूळ आणि पाणी गॅसवर गरम करून घ्यायचं आहे आणि विरघळवून घ्यायचं आहे, म्हणजे हे पटकन विरघळेल. पाण्याला अजिबात उकळी येऊ द्यायची नाही. पीठ मळून झालेलं आहे आणि आपण जे गुळाचं पाणी घेतलं होतं त्यातलं जवळपास एक चमचा पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता हा गोळा अशा प्रकारे पुन्हा एकदा मळून घेऊया आणि याचे उंडे करून घेऊया. हा पिठाचा गोळा पुन्हा एकदा थोडा मळून घेऊया. याची एक मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी अगदी जास्त जाडसरसुद्धा ठेवायची नाही किंवा अगदी जास्त पातळसुद्धा लाटायची नाही. पोळी लाटून झालेली आहे आणि मी इकडे अशी एक वाटी घेतली आहे. या वाटीने या पुऱ्या अशा प्रकारे कट करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याची लहान मोठी साईज ठेवू शकता. अशा प्रकारे ह्या पुऱ्या अगदी एकसारख्या तयार होतात, म्हणून हे आपण वाटीनेच कट करून घेणार आहे. मस्त गोल गरगरीत पुरी लाटून झालेली आहे आणि हे जे साईडचं मिश्रण आहे ना, हे आपल्याला एका बाजूला ठेवायचं आहे. सर्व पुऱ्या करून झाल्यावर साईडचं जे कटिंग आहे ते सगळं मी एकत्र करून त्याचा एक उंडा बनवून घेतला आहे. आता हा उंडा थोडा घट्ट झालेला आहे, याची सुद्धा पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी थोडी लाटून झालेली आहे आणि ही जेव्हा जाडसर असते तेव्हाच यावर खसखस टाकून घ्यायची आहे. अशा प्रकारे खसखस लावून घेऊया आणि पुन्हा एकदा ही थोडी लाटून घ्यायची आहे. एक दोन लाटणे फिरवले की ही पुन्हा उलटी करून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा खसखस लावून घेऊ. आता मी इकडे खसखस लावलेली आहे, याच्याऐवजी यावर आपण तीळसुद्धा टाकून घेऊ शकतो, त्यामुळे सुद्धा या कापण्या मस्त खमंग अशा लागतात. पुन्हा एकदा ही पोळी लाटून घ्यायची आहे. आलटून पालटून दोन्ही बाजूंनी लाटून घ्यायची आहे, म्हणजे खसखस अगदी घट्ट चिटकून राहते आणि तळताना कढईत सुटत नाही. दोन्ही बाजूंनी पोळी लाटून झालेली आहे आणि आता ह्याच्या कापण्या कापून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या कापू शकता. याचा आकारसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे देऊ शकता. कापण्यासुद्धा लाटताना अगदी जास्त जाडसरसुद्धा ठेवायच्या नाही किंवा जास्त पातळसुद्धा लाटायच्या नाहीत. गॅसवर कढईत तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. यात एक छोटा तुकडा टाकून बघितला आहे. तेल आपल्याला अगदी जास्त कडकडीत गरम करून घ्यायचं नाही, तेल फक्त गरम होईपर्यंतच तापवून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता ह्यात पुऱ्या टाकून घेऊया. सुरुवातीला गॅसची फ्लेम मी मीडियमवर ठेवली आहे आणि नंतर आपल्याला मंद आचेवरच या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत.
तेल जर जास्त कडकडीत गरम असेल तर काय होतं ना, आपण यात गूळ वापरलेला आहे त्यामुळे ह्या पुऱ्या तेलात टाकल्याबरोबर करपतात आणि आतून मात्र कच्च्याच राहतात. मंद आचेवर या पुऱ्या मस्त सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. ह्या पुऱ्या तळायला अजिबात वेळ लागत नाही, झटपट तळून होतात. यांना मस्त सोनेरी रंग आलेला आहे, काढून घेऊया. याचप्रमाणे राहिलेल्या सर्व पुऱ्यासुद्धा तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या तेलात टाकण्यापूर्वी पुन्हा एकदा तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे पुऱ्या अगदी छान टम्म अशा फुगतात. आपल्या या पुऱ्या तर मस्त टम्म फुगल्या आहेत. ह्या पुऱ्या तुम्ही एकदाच बनवून ठेवू शकता, आठ दिवस ह्या अगदी आरामात टिकतात. म्हणजे प्रवासात वगैरे नेण्यासाठी तर ह्या अगदी उत्तम पर्याय आहे. सर्व पुऱ्या याच पद्धतीने तळून घेऊया. लगेचच कापण्यासुद्धा तळून घेऊया. तेलात कापण्या टाकून घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम लो ठेवली आहे. मंद आचेवरच या कापण्या मस्त सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. कापण्यासुद्धा किती छान फुललेल्या आहेत, मस्त. या एकसारख्या हलवत राहायच्या आहेत, म्हणजे सर्व कापण्यांचा रंग एकसारखा येतो. मस्त सोनेरी रंग आलेला आहे. कापण्या तळून झालेल्या आहेत, या काढून घेऊया. या तळायला तर अजिबात वेळ लागत नाही, अगदी झटपट तळून होतात. पुऱ्या आणि कापण्या दोन्ही तळून झालेल्या आहेत. आवाजावरून कळेलच की ह्या किती मस्त झालेल्या आहेत. रंग, टेक्स्चर, चव अगदी मस्त आलेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हो, आपल्या मित्रपरिवारात सुद्धा ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. Thank you.